ठरल्याप्रमाणे सर्व कारखान्यांना दुसरा हप्ता द्यावा लागेल, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं आश्वासन. पंधरा दिवसात पैसे न मिळाल्यास हसन मुश्रीफ यांच्या घरासमोर पुढचं आंदोलन, धनाजी चुडमुंगे यांची भूमिका. ठरल्यानुसार ऊसाचा दुसरा हप्ता कारखान्यांना द्यायला हवा या मागणीसाठी आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन अंकुश संघटनेनं बेमुदत उपोषणास सुरुवात करण्यात आलेली आहे. उपोषणाच्या मागण्याबाबत सकाळी जिल्हाधिकारी यांनी उपोषणकर्त्यांची चर्चा केली. यावेळी साखर संचालक श्री माळवे यांनी दुसऱ्या हप्त्याबद्दल वस्तुस्थिती सांगितली व सरकारला साखर कारखान्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यासाठी पत्र देतो म्हणून त्यांनी सांगितलं. पण आंदोलकांनी सरकारचे प्रतिनिधी म्हणून पालकमंत्री यांची भेट घालून द्या अशी मागणी केली. तोपर्यंत उपोषण सुरू राहील अशी भूमिका घेतली. जिल्हाधिकारी यांनी दुपारी पालकमंत्री व आंदोलक यांची सर्किट हाऊस येथे बैठक लावली असता पालकमंत्री यांनी थेट सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना तेथूनच फोन करून आलेल्या कारखान्यांचे प्रस्ताव मंजूर करून पाठवा म्हणून सांगितलं व आठ दिवस द्या, शेतकऱ्यांना पैसे द्यायला सांगतो आणि या सात कारखान्यांनी दुसरा हप्ता दिल्यावर सर्वांनाच शेतकऱ्यांना पैसे द्या द्यायला लागेल हेही त्यांनी सांगितलं व उपोषण थांबवण्याची विनंती केली. आठ दिवस थांबतो पण पैसे मिळाले नाहीत तर तुमच्या घरासमोर पुढचं आंदोलन करू असा इशारा धनाजी चुडमुंगे यांनी शेवटी दिला व उपोषण स्थगित करत असल्याचं जाहीर केलं.